नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे रश्मीज फूड फॅक्टरीमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अगदी मऊ व लुसलुशीत आणि अगदी कमी वेळेत बनणारे palak parathe बनवणार आहोत. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी एका परातीमध्ये मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आता 2 चमचे बेसन टाकूयात. त्यानंतर यामध्ये स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेली 2 कप पालक यामध्ये टाकूयात. त्यानंतर यामध्ये 2 मध्यम आकाराचे उकडून साल काढलेले बटाटे यामध्ये किसणीने किसून घालूयात. तुम्ही असा उकडलेला बटाटा यामध्ये किसून घातला की हे parathe अगदी मऊ व लुसलुशीत बनतात. यामध्ये असा उकडलेला बटाटा खिसून घातला तर यामध्ये दुधाची साय किंवा दही टाकण्याची काहीही गरज पडत नाही. यामध्ये आता 1 चमचा पांढरे तीळ टाकूयात. त्यानंतर 1 चमचा ओवा असा हातावर चोळून यामध्ये टाकायचा. त्यानंतर 2 चमचे लाल तिखट, 0.75 चमचा हळद, अर्धा चमचा जिरेपूड, 1 चमचा धनेपूड, चवीनुसार मीठ, 1 चमचा आलं लसूणची पेस्ट आणि 1 वाटी स्वच्छ धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये टाकूयात आणि सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सर्व जिन्नस आधी व्यवस्थित मिक्स करायचे, म्हणजे उकडलेला बटाटा आणि या पालकाच्या मॉइश्चरमध्येच आधी हे पीठ मळून घ्यायचं. त्यानंतर लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घेत घट्टसर हे कणिक भिजवून घ्यायची. इथे मी छान घट्टसर कणिक मळून घेतलेली आहे. यावर आता 10 मिनिटे झाकण ठेवूयात. आता 10 मिनिटांनी हे झाकण काढूयात आणि हातावर थोडं तेल घेऊन ही कणिक पुन्हा एकदा मळून घेऊयात. त्यानंतर या कणकेचे असे छोटे छोटे गोळे बनवून घेऊयात. मी व्हिडिओमध्ये दाखवित आहे त्या पद्धतीने. आता कणकेचा एक गोळा घेऊन थोडं थोडं गव्हाच्या पिठाचा वापर करून छान पातळसर असा paratha लाटून घेऊयात आणि साईडला गॅसवर मी तवा पण गरम करायला ठेवलेला आहे.
हे बघा, मस्त पातळसर असा पराठा लाटून झालेला आहे. आता मस्त गरम तव्यावर हा पराठा टाकूयात आणि पराठ्याच्या कडांनी तेल किंवा तूप सोडूयात. अगदी 10-20 सेकंदांनी ह्या पराठ्याच्या कडा मोकळा करून याला पलटी मारूयात. आणि दुसऱ्या बाजूंनी सुद्धा तेल किंवा तूप लावून हा पराठा मस्त खरपूस रंगावर भाजून घेऊयात. हे parathe आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवर भाजून घ्यायचे आहेत. लो फ्लेमवर parathe भाजायचे नाहीत. अगदी लो फ्लेमवर जर तुम्ही parathe भाजले तर हे parathe अगदी चिवट होतात. त्यामुळे parathe नेहमी मीडियम टू हाय फ्लेमवरच भाजायचे. दोन्ही बाजूंनी तेल लावून छान खरपूस रंगावर मी पराठा भाजून घेतलेला आहे. हा पराठा आता अशा जाळीवर काढून घेऊयात. अशी जर जाळी नसेल तर चाळणीवर हे parathe ठेवले तरीही चालेल. आता अशाच पद्धतीने आपण दुसरा पराठा पण लाटून घेऊयात आणि छान खरपूस रंगावर भाजून घेऊयात. इथे मी काही parathe बनवून घेतले आहेत. हे parathe मी दही आणि शेंगदाण्याच्या ओल्या चटणीसोबत सर्व करीत आहे. तुम्ही बघू शकता, अगदी मऊ व लुसलुशीत हे parathe बनलेले आहेत. तुम्ही पण माझ्या या पद्धतीने palak parathe नक्की बनवून पहा. हे parathe तुम्ही सकाळी नाश्त्याला बनवू शकता किंवा मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता. अगदी दिवसभर हे parathe असेच मऊ व लुसलुशीत राहतील. तेव्हा तुम्ही पण माझ्या पद्धतीने हे parathe एकदा अवश्य बनवा. हे parathe तुम्ही दही किंवा शेंगदाण्याची चटणी किंवा लोणचं आणि पापड याच्यासोबत सर्व करा. चवीला खूप अप्रतिम लागतील. लवकरच भेटूयात अशाच एका रुचकर रेसिपीसोबत. धन्यवाद.